नमस्कार. आज आपण एका अ, खूप महत्त्वाचा आणि बऱ्याच जणांना गोंधळात टाकणाऱ्या प्रश्नावर बोलणार आहोत. म्हणजे आयुष्यात पुढे जायचं तर नेमकं काय करावं? सगळं सोडून द्यावं, संन्यासाचा मार्ग घ्यावा, की मग जगात राहून आपली सगळी कामं करत पण एका वेगळ्या दृष्टीने कर्म करत राहावं, म्हणजे कर्मयोगाचा मार्ग. आपल्याकडे आज चर्चेसाठी श्रेष्ठ कर्मसन्यास योग नावाचे काही खास श्लोक आहेत, जे बहुतेक भगवद्गीतेतील आहेत आणि ते बरोबर ह्याच मुद्द्यावर बोलतात. गंमत म्हणजे बघा, पहिलाच श्लोक हा गोंधळ इतका स्पष्ट मांडतो ना.
हो, अगदी.
कधी संन्यास सांगसी, कधी सांगसी योगमार्ग, माझे चित्त झाले दिग्मूढ, हे कृष्णा खरे श्रेष्ठ कोणते?
हां.
म्हणजे ऐकणाराच म्हणतोय की कधी तुम्ही संन्यास महत्वाचा म्हणता, कधी कर्मयोग. माझं तर डोकंच फिरायला लागलंय. नक्की श्रेष्ठ काय आहे यातलं? तर आज आपण काय करणार आहोत की या श्लोकांच्या आधारावर संन्यास आणि कर्मयोग म्हणजे काय हे जरा खोलवर जाऊन समजून घेऊया.
हो.
आणि या श्लोकांमध्ये नक्की कुठल्या मार्गाला जास्त महत्त्व दिलंय आणि का दिलंय ते पण पाहू. काय म्हणता?
अगदी. चला बघूया काय रहस्य उलगडते ते.
तर मग सुरुवातच गोंधळाने झालीये. कृष्णाचं म्हणजे भगवंतांचं उत्तर काय आहे यावर? कसं सोडवतात ते हा गुंता?
हो, भगवंत जास्त वेळ नाही घेत, लगेच दुसऱ्या श्लोकात अगदी स्पष्टपणे सांगतात. श्लोक म्हणतो, भगवंत म्हणे दोन्हीही मार्ग खरे आहेत खरी, संन्यास व कर्मयोगी, परंतु योग श्रेष्ठ ठरी.
अच्छा.
म्हणजे अगदी सरळ आहे. दोन्ही मार्ग, संन्यास आणि कर्मयोग, दोन्ही बरोबर आहेत. दोन्ही तुम्हाला अंतिम सत्याकडे नेऊ शकतात, यात काही चूक नाही. पण तरीही भगवंत म्हणतात की या दोन्हीमध्ये योग म्हणजे कर्मयोग हा जास्त श्रेष्ठ आहे.
ओ हो.
म्हणजे थेट विधान आहे की कर्मयोग श्रेष्ठ.
हो, ही सुरुवातच खूप महत्वाची आहे. एका मार्गाला प्राधान्य दिसते इथे.
खरंच की नाही? मग लगेच माझ्या मनात प्रश्न आला, जर कर्मयोग श्रेष्ठ आहे तर मग संन्यास मार्गाचं काय? तो पण सत्य आहे असं म्हटले ना?
हम्म आणि मग तिसऱ्या श्लोकात लगेच खऱ्या संन्यासाची व्याख्या पण येतेय. त्याची काय गरज मग? जर कर्मयोगच श्रेष्ठ आहे तर संन्यासाबद्दल एवढं बोलायची आवश्यकता काय?
नाही, हा खूप चांगला प्रश्न आहे आणि इथेच आपल्याला विचार करायला लागतो. तिसरा श्लोक जो संन्यासाची व्याख्या देतो ना, तो कर्मयोगाच्या श्रेष्ठत्वाच्या संदर्भात बघायला हवा. श्लोक काय म्हणतो? ज्याच्या अंतरी नाही द्वेष, नाही कामना, नाही क्लेश, तोच खरा संन्यासी विशेष, बंधनातून सुटला. तीन.
अंतरी हा शब्द महत्वाचा वाटतोय.
अगदी. अंतरी म्हणजे आतमध्ये. संन्यास म्हणजे फक्त बाहेरून काहीतरी सोडणं नाही, म्हणजे भगवी कपडे घातली, घर सोडलं, कामं सोडली म्हणजे झालं असं नाही. खरा संन्यासी तो ज्याच्या मनात आतून कोणताच द्वेष नाही, राग नाही, कोणती भौतिक इच्छा म्हणजे कामना उरलेली नाही आणि मनात दुःख, क्लेश असं काही नाही.
हम्म.
ज्याची आतली स्थिती अशी शांत, स्थिर आहे, तो खरा संन्यासी. आणि असा माणूस मग आपोआपच बंधनातून सुटलेला असतो.
म्हणजे ही एक मनाची अवस्था आहे.
बरोबर. ही व्याख्या काय दाखवते की संन्यास ही एक मानसिक भावनिक स्थिती आहे, फक्त बाहेरची क्रिया किंवा क्रियेचा अभाव नाही.
हं.
त्यामुळे कर्मयोग जरी व्यवहारात श्रेष्ठ सांगितला असला तरी संन्यासाचं हे जे खरं रूप आहे हे समजून घेणं कदाचित दोन्ही मार्गांसाठी गरजेचं आहे असं असेल.
अच्छा, म्हणजे खरा संन्यास हा आतला आहे, बाहेरचा देखावा नाही, हे स्पष्ट झालं. पण मग हे अजूनच इंटरेस्टिंग होतंय.
कसं काय?
कारण पुढचे श्लोक जे आहेत, चौथा आणि पाचवा, ते तर असं म्हणतायत की हे दोन्ही मार्ग, संन्यास आणि कर्मयोग, हे वेगळे नाहीतच, ते एकाच ध्येयाकडे जातात.
हां.
आता हे कसं? म्हणजे एका बाजूला म्हणायचं कर्मयोग श्रेष्ठ आणि दुसऱ्या बाजूला म्हणायचं दोन्ही एकच आहेत, हा विरोधाभास नाही का?
बरोबर. इथेच तर या शिकवणीची खरी गंमत आहे आणि खोली आहे. हे वरवर बघताना वाटू शकतं की अरे, हे काय बोलतायत, पण तसं नाहीये. चौथा श्लोक काय म्हणतो बघा, जो ज्ञानी संन्यास करतो तोच ही कर्मयोग धरतो, दोन्हीचा शेवट एकत्र येतो, मुक्तीचा मार्ग.
हम्म, ज्ञानी.
हो. आणि पाचवा म्हणतो, संन्यास योग दोन्ही एक, जे साधक पाहती नेमके तेची पाहती परमएक आत्मस्वरूप.
अच्छा.
याचा अर्थ काय होतो की जे ज्ञानी आहेत, ज्यांना खरं ज्ञान झालंय, त्यांच्यासाठी हे दोन्ही मार्ग वेगळे राहतच नाहीत. त्यांना हे कळलेलं असतं की दोन्ही मार्गांचा अंतिम फळ एकच आहे, मुक्ती किंवा आत्म्याची खरी ओळख.
हम्म.
मग ज्ञानी माणूस कर्म करत असेल तरी तो आतून संन्यासी असू शकतो, म्हणजे अलिप्त राहून कर्म करू शकतो. आणि जो संन्यासी आहे, ज्ञानी आहे, तो पण गरज पडल्यास जगासाठी कर्म करू शकतो. म्हणून जे साधक या दोन्हीकडे वेगळं वेगळं न बघता त्यांचं ऐक्य बघू शकतात, तेच खऱ्या आत्मस्वरूपाला ओळखतात.
म्हणजे अंतिम सत्याच्या पातळीवर दोन्ही एकच आहेत.
अगदी. पण साधनेच्या पातळीवर, म्हणजे ज्ञान मिळवण्याच्या प्रक्रियेत कर्मयोग जास्त उपयोगी किंवा श्रेष्ठ ठरू शकतो असं भगवंतांना म्हणायचं असावा.
अच्छा, म्हणजे असं आहे तर. ज्ञानाच्या सर्वोच्च पातळीवर दोन्ही मार्ग एकरूप होतात, कारण सार तेच आहे, आसक्ती सोडणं आणि अहंकार सोडणं.
बरोबर.
पण तरीही सामान्य माणसासाठी, जगात राहणाऱ्यासाठी कर्मयोगाला महत्त्व दिलंय. मग सहावा श्लोक नेमका याच कर्मयोगाचा फायदा सांगतो का? तो खरा फलस्वाद कसा मिळतो म्हणतो?
अगदी बरोबर पकडलंय तुम्ही. सहावा श्लोक कर्मयोगाचं व्यवहारिक महत्त्व अजून स्पष्ट करतो. तो म्हणतो, फक्त संन्यासे नाही लाभ, कर्मयोगी मिळे खरा फलस्वाद, त्याचा अंतःकरणी होय शुद्ध भाव परमात्म सुख.
म्हणजे फक्त कर्म सोडल्याने नाही.
हो, इथे फक्त संन्यासे म्हणजे केवळ कर्माचा बाहेरून त्याग केला, पण मन तसंच राहिलं तर तो खरा लाभ मिळत नाही जो कर्मयोगाने मिळतो. मग कर्मयोगाचा खरा फलस्वाद काय? तर तो आहे अंतःकरण शुद्धी.
चित्तशुद्धी.
हो, चित्तशुद्धी म्हणजे काय की जेव्हा आपण फळाची आशा न ठेवता, मी करतोय हा अहंकार न ठेवता, फक्त आपलं कर्तव्य म्हणून किंवा देवाला अर्पण करून कर्म करतो, तेव्हा हळूहळू आपल्या मनातले जे विकार आहेत, राग, लोभ, मोह, मत्सर, अहंकार, आसक्ती, हे कमी व्हायला लागतात.
धुतले जातात जणू.
अगदी, मन स्वच्छ होतं आरशासारखं. आणि मग त्या स्वच्छ अंतःकरणातच परमात्म्याचं स्वरूप स्पष्ट दिसतं. म्हणजे खरं सुख, खरी शांती अनुभवाला येते.
हम्म.
कर्मयोगामुळे काय होतं की आपण जगात राहून कामं करत करतच ही शुद्धीची प्रक्रिया करू शकतो. फक्त कर्म सोडून दिलं पण मन शुद्ध नाही झालं तर ते विकार तसेच राहतात. म्हणून कदाचित कर्मयोग जास्त प्रभावी ठरतो.
हे खूपच महत्वाचं आहे. म्हणजे कर्मयोग ही केवळ बाहेरची क्रिया नाही, तर आत बदल घडवणारी प्रक्रिया आहे आणि चित्तशुद्धी हे त्याचं मुख्य फळ.
अगदी.
मग ज्याचं चित्त असं शुद्ध झालंय तो कर्मयोगी जगात वावरताना कसा असतो? त्याची इतरांकडे बघायची दृष्टी कशी होते? सातवा श्लोक याचबद्दल आहे, बरोबर?
हो, सातवा श्लोक त्या अवस्थेचं खूप सुंदर वर्णन करतो. कर्मयोगी निर्मळ चित्त आत्मा झाला परमेश्वरात, तो पाहतो समत्व भावात सर्व प्राण्यांशी.
हम्म.
समत्व भाव, हो, ज्याचं चित्त कर्मयोगाने निर्मळ झालंय त्याला मी आणि देव वेगळे आहेत असं वाटत नाही. त्याचा आत्मा जणू परमात्म्यात एकरूप झाला आहे असं त्याला वाटतं. आणि याचा परिणाम काय होतो बाहेरच्या जगात, तर तो समत्व भावाने सगळ्या प्राणीमात्रांकडे पाहतो.
म्हणजे?
म्हणजे त्याच्या लेखी कोणी मोठा नाही, कोणी लहान नाही, कोणी मित्र नाही, कोणी शत्रू नाही, कोणी आवडतं कोणी नावडतं असं काही नाही. माणूस असो, प्राणी असो, किडामुंगी असो, सगळ्यांमध्ये त्याला ते एकच परमात्मतत्व दिसतं.
अच्छा.
ही जी समत्वाची दृष्टी आहे ना, ती फक्त तटस्थता नाहीये, तर सगळ्यांबद्दल प्रेम आणि करुणा आहे त्यात. कारण सगळी एकाच सत्याची रूपं आहेत हे त्याला कळलेलं असतं.
हा भेदाभेद नाहीसा होतो म्हणजे.
अगदी. हे कर्मयोगाचं खूप मोठं आणि महत्वाचं फळ आहे.
समत्व भाव हे ऐकायला किती छान वाटतं. जगात राहून सगळं करूनही त्या पलीकडची एक विशाल दृष्टी ठेवणं. पण हे साधायचं कसं? कारण आपण जेव्हा काम करतो तेव्हा मी करतोय, माझ्यामुळे झालं, याचं फळ मला हवं, हे विचार लगेच येतात मनात.
हो, येतातच.
हा.
अहंकार कसा घालवायचा? कर्मयोगी स्वतःला कर्ता मानत नाही असं पुढचे श्लोक आठवा आणि नववा सांगतात. हे कसं शक्य होतं?
तुम्ही अगदी कळीच्या मुद्द्याला हात घातलाय. हाच कर्मयोगाचा गाभा आहे, कर्तेपणाचा अहंकार सोडणं. आठवा श्लोक काय म्हणतो? मी करीतो असा न म्हणे, इंद्रिय कर्मे परमेश्वरी समर्पे, अहंभावाचा त्याग करून ठेवे, योगभावे.
योग भावे.
हम्म आणि नववा श्लोक अजून स्पष्ट करतो. डोळे पाहती, कान ऐकती, नाक घेई गंधावती, जीवदेही कर्म करीती, आत्मा निरपेक्ष.
आत्मा निरपेक्ष.
हो, यातला विचार काय आहे बघा. कर्मयोगी हे जाणतो की क्रिया तर घडतायत, पण त्या करणारा मी म्हणजे हा मर्यादित अहंकार नाहीये. बघण्याचं काम डोळे करतायत, ऐकण्याचं काम कान करतायत, वास नाक घेताय. ही इंद्रिय, हे शरीर त्यांच्या स्वभावानुसार कामं करतायत.
हम्म.
खरा मी जो आहे म्हणजे आत्मा, तो या सगळ्यांपासून वेगळा आहे, साक्षी आहे, तो निरपेक्ष आहे, म्हणजे अलिप्त आहे. ही जाणीव ठेवून कर्मयोगी मी करतोय हा भावच सोडून देतो. तो स्वतःला फक्त एक निमित्त समजतो.
अच्छा.
आणि मग सगळी कर्म आणि त्यांची फळं दोन्ही तो परमेश्वराला अर्पण करून टाकतो. याच वृत्तीला योगभाव म्हटलंय. ही फक्त डोक्यातली कल्पना नाहीये, तर ध्यान आणि सततच्या अभ्यासाने येणारी एक प्रत्यक्ष अनुभूती आहे.
म्हणजे कर्माचा त्याग नाही इथे.
नाही, कर्मातला मी करता हा भाव आणि फळाची अपेक्षा ह्याचा त्याग आहे आणि यामुळेच तो कर्माच्या बंधनात अडकत नाही.
वा, म्हणजे क्रिया तर चालू आहे, शरीर इंद्रिय काम करतायत, पण त्याला चिकटलेला जो अहंकार आहे तो गळून पडतो. कर्ता आणि भोगता हे दोन्ही भाव संपतात.
बरोबर.
हेच हर कौशल्य आहे, कर्म करूनही कर्माच्या पलीकडे राहणं. खूपच छान. तर मग ह्या सगळ्या प्रवासाचा शेवट काय? अशा प्रकारे अहंकार सोडून समर्पणाने कर्म करणाऱ्या योगीला काय मिळतं शेवटी? दहावा म्हणजे शेवटचा श्लोक काय सांगतो?
दहावा श्लोक या सगळ्या चर्चेचा खूप सुंदर आणि एक प्रकारचा दिलासा देणारा शेवट करतो. तो म्हणतो, कर्मसमर्पण हरीला योगी न लागे बंधना, तोच मुक्तीचा अधिकारी झाला पापरहित.
हम्म.
याचा अर्थ अगदी सरळ आहे. जो योगी आपली सगळी कर्म फळांच्या अपेक्षेसकट देवाला अर्पण करतो, त्याला त्या कर्मांचं बंधन लागत नाही. एरवी कसं असतं, आपण जे काही करतो, चांगलं किंवा वाईट, त्याचं फळ आपल्याला भोगावं लागतं आणि तेच आपल्याला या जन्ममृत्यूच्या चक्रात अडकवतं.
बरोबर.
पण कर्मयोगाने केलेलं कर्म, ज्यात स्वार्थ नाही, अहंकार नाही, आसक्ती नाही, ते कर्म असूनही अकर्म होतं, म्हणजे ते बंधनकारक ठरत नाही. इतकंच नाही तर असा योगी पापाने लिप्त होत नाही, पापरहित. का? कारण पापाचं मूळच आसक्ती आणि अहंकारात असतं.
ते तर त्याने आधीच सोडलेलं आहे.
हो, बरोबर आहे.
आणि म्हणूनच सगळ्या बंधनांमधून आणि पापांमधून सुटून तो मोक्षाचा म्हणजे अंतिम स्वातंत्र्याचा अधिकारी होतो. कर्म करत राहूनही तो मुक्ती मिळवतो.
तर या दहा श्लोकांच्या आपल्या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट झाली.
काय?
की संन्यास आणि कर्मयोग हे दोन्ही मार्ग जरी मोक्षाकडे नेत असले तरी निदान या श्लोकांमध्ये तरी भगवंतांनी कर्मयोगाला व्यवहारात जास्त महत्त्व किंवा श्रेष्ठत्व दिलेलं दिसतंय.
हम्म.
कारण यात कसं आहे, जगात राहून आपली सगळी कर्तव्य करत पण फळाची अपेक्षा न ठेवता आणि मी करतोय हा अहंकार सोडून कर्म कसं करायचं ही कला शिकवली आहे.
अगदी.
आणि या प्रक्रियेत आपोआपच चित्त शुद्ध होतं, समत्वाची दृष्टी येते आणि सगळ्या जीवांमध्ये एकच तत्व बघता येतं. आणि शेवटी देवाला अर्पण केलेलं निष्काम कर्म ते बंधनात नाही टाकत, उलट मुक्तीचं साधन बनतं.
अगदी अचूक समत मी सांगितलं. या चर्चेचं सार हेच आहे की खरा संन्यास म्हणजे बाहेरून काहीतरी सोडणं नव्हे, तर आतून सोडणं. तो मी करता हा भाव आणि फळाची आसक्ती सोडणं. आणि कर्मयोग हे ध्येय गाठण्यासाठी एक खूप प्रभावी आणि व्यवहारी मार्ग म्हणून या श्लोकांमध्ये दिसतो.
हम्म.
कर्म सोडण्यापेक्षा कर्मामागची आसक्ती आणि अहंकार सोडणं जास्त महत्वाचं आहे आणि ते कर्म करत राहूनही साध्यता येतं. ज्ञानाच्या शेवटच्या टप्प्यावर दोन्ही मार्ग एकच असले तरी सामान्य माणसासाठी जगात काम करत असताना स्वतःची आंतरिक प्रगती साधायला कर्मयोगाचा मार्ग जास्त सोपा आणि उपयुक्त ठरू शकतो, असा या श्लोकांचा कल दिसतोय.
खरंच या श्लोकांनी एका मोठ्या द्वंद्वावर खूप छान प्रकाश टाकला. जाता जाता एक विचार येतोय मनात.
काय?
हे जे तत्वज्ञान आहे, फळाची अपेक्षा न ठेवता अहंकार बाजूला ठेवून समर्पित भावनेने कर्म करणं, हे ऐकायला कितीही छान वाटलं तरी आपल्या रोजच्या जगण्यात कसं आणायचं?
हम्म, हा महत्वाचा प्रश्न आहे.
म्हणजे आपलं रोजचं ऑफिसचं काम असतं, घरातली कामं असतात, जबाबदाऱ्या असतात, अगदी साधी साधी वाटणारी कामं. त्यात सुद्धा हा कर्मयोगाचा भाव, ही अनासक्ती, हा समर्पण भाव कसा आणता येईल?
विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
कामाचा स्ट्रेस असतो, यश मिळेल की नाही याची चिंता असते, स्पर्धा असते. या सगळ्यातून जाताना मी करतोय हा भाव न ठेवता फक्त आपलं काम बेस्ट पद्धतीने करणं, जणू काही ते एका मोठ्या शक्तीला अर्पण करतोय, असं कसं करता येईल? हा विचार प्रत्येकाने स्वतःसाठी करायला हवा, नाही का?
अगदी. हाच खरा अभ्यास आहे.